राज्यात सध्या अनेक महापालिकांमध्ये जोरदार रस्सीखेच पाहायला मिळते, त्यातच आता जालन्यातील लढतीत आणखीन रंगत आली आहे. आता जालन्यामध्ये नक्की काय घडतंय पाहूयात या रिपोर्टमधून.
जालना महानगरपालिकेची निवडणूक प्रक्रिया पार पडली आहे. आता उत्सुकता आहे ती पहिल्या महापौरांची. जालना नगरपालिकेचे महानगरपालिकेत रूपांतर झाल्यानंतर तब्बल 2 वर्षांनी महानगरपालिकेची निवडणूक प्रक्रिया ही पूर्ण झालेली आहे. महायुतीमधील मित्रपक्षांनी ही निवडणूक स्वबळावर लढवली, तर mahavikas aghadi मित्रपक्षांना एकत्रित करून या निवडणुकीला सामोरी गेली. मात्र त्यांना फारसं यश खेचून आणता आलं नाही. दरम्यान पहिलीच महानगरपालिका ताब्यात घेण्यासाठी सर्वच नेत्यांच्या प्रतिष्ठा पणाला लागल्याचं पाहायला मिळालं, तर महायुतीमधील मित्रपक्षांनी एकमेकांना आव्हान न देत जोरदार लढत दिल्याचंही पाहायला मिळालं. मात्र भाजपनं आपली ताकद पणाला लावत आपलं वर्चस्व सिद्ध करत मोठं बहुमत मिळवत पहिल्या महापौर पदाचा मान पटकावलाय. जालन्यातील पक्षीय बलाबल आता पाहूयात. भाजप 41, शिंदे सेना 12, congress 2, MIM 2, अपक्ष 1. जालना महानगरपालिकेचे महापौर पद हे अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी आरक्षित झालंय. येत्या 9 फेब्रुवारीला जालन्याचा पहिला महापौर आणि उपमहापौर विराजमान होणार आहे. भाजपच्या 41 उमेदवारात 4 दिग्गज अनुसूचित जातीच्या महिला विजयी उमेदवारांचा समावेश आहे. त्यामुळे महापौर पदावर कोणाची वर्णी लागणार ते आता पाहूयात. ॲडव्होकेट रीमा खरात, प्रभाग क्रमांक 14 अ, vandana magre, प्रभाग क्रमांक 15 अ, श्रद्धा साळवे, प्रभाग क्रमांक 2 अ, rupa kuril, प्रभाग क्रमांक 4 अ. जालन्याच्या पहिल्या महापौरपदी महिला विराजमान होणार आहेत. त्यासाठी भाजपच्या चारही विजयी उमेदवार या महापौर पदासाठी दावा करतायत. मात्र पहिल्या महापौर होण्याचा मान हा vandana magre यांनाच मिळण्याची शक्यता आहे.
जालना शहर महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाचाच पहिला महापौर होणार हे तर आता स्पष्ट झालंय. त्यामध्ये 4 उमेदवार जे आहेत ते पात्र आहेत. त्यामध्ये ॲडव्होकेट रीमा काळे म्हणून एक आहेत, त्यानंतर वंदनाताई मगरे म्हणून आहेत, रूपाताई कुरील म्हणून आहेत आणि श्रद्धा साळवे हे 4 महिला अनुसूचित जाती प्रवर्गातील नगरसेवक विजयी झाले आहेत. तर मला असं वाटतं की पहिल्या महापौर पदाचा मान मिळण्यासाठी vandana magre यांच्या नावाला सर्वाधिक पसंती आहे. अर्थात हे नाव भारतीय जनता पक्षाचे नेतेच ठरवणार आहेत, परंतु सध्या vandana magre याच महापौर होतील अशी सगळीकडे चर्चा आहे.
जालन्याचा पहिला महापौर आणि उपमहापौर हा भाजपचाच होणार यात आता कोणतीही शंका नाही. मात्र पक्षश्रेष्ठी या चारही उमेदवारांपैकी कोणाच्या गळ्यात माळ टाकणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जालना महानगरपालिकेची निवडणूक प्रक्रिया ही पार पडलेली आहे आणि त्यामध्ये भाजपाने मोठं बहुमत या ठिकाणी मिळवल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. याच दरम्यान पहिल्या महापौर पदासाठी अनुसूचित जाती महिलासाठी राखीव झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. याच दरम्यान आता 4 महिला ज्या आहेत त्या या उमेदवाराच्या रिंगणामध्ये असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र आता नेमकी कुणाची वर्णी पहिल्या महापौरपदी लागणार हे देखील पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. अजय गाडे, LS Marathi, Jalna.